प्रवेशद्वारापासूनच असं सुंदर झाडं, कुंड्या, असा हा निसर्गरम्य परिसर आहे. ते खेळायला छोटंसं मैदान, बाजूने पाईपची केलेली ही बाग. मुलांनी आल्यानंतर सगळ्या बॅग्स अशा इकडे रांगेने ठेवून टाकलेल्या आहेत. बघा, सर्व देशांचे हे झेंडे आणि टिफिन बॅग्स.
क्रिएट होतं आणि ते मॉइश्चर जे असतं ते पाण्याच्या छोट्या छोट्या ड्रॉपलेट्समध्ये कन्वर्ट होतं आणि मग त्या झाडाला न्यूट्रिशन भेटतं. त्याला एरोपोनिक्स म्हणतात. तसंच इकडे हे हायड्रोपोनिक्स आहे.
पाईपच केलेले बरं.
सरांनी आणले.
ओके, तर वेगळं काहीतरी थोडंसं.
कोकोपीट म्हणजे याचं.
हां, त्याच्यातलं ते टाकलं.
इकडे वांग्याची झाडं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची वेलं वगैरे अशी झाडं आहेत. त्यानंतर इथे पण एका वेगळ्या म्हणजे आपण पाईपचे जे तुकडे आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळी पिकं घेतलेली आहेत. तसंच इकडे वेगवेगळ्या प्रकारची झाडं पण आम्ही लावलेली आहेत.
वाले.
एक हॅबिटेट गार्डन तयार करायचं काम सुरू आहे इथे, परसबाग वगैरे. त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टी तयार करतो. जसं की जर आपण त्याच्यात मड पडलिंग तयार केलं तर जे फुलपाखरू असतात त्यांना चिखलात खेळायला जास्त आवडतं, मग त्याच्यामध्ये जास्त फुलपाखरू अट्रॅक्ट होतील.
चाफ्याचा वास आला. इथे चाफ्याची झाड आहेत का?
तसंच ही जागा आता शांत आहे म्हणल्यावरती इथे जास्त फळांची पण झाडं दिलेली आहेत. मग त्यामुळे काय होतं, इथे जास्त करून पक्षी पण अट्रॅक्ट होणार, इथे येणार. आणि जर आपण इथे जास्त म्हणजे फुलांची झाडं आम्ही जेव्हा लावू तेव्हा अजून जास्त फुलपाखरं त्याच्यात अट्रॅक्ट होतील.
झाडांचं खूपच भारी केलं.
हे छान केलं. कमी जागेत.
हा, हे पण कमी टाकलंय वाटतं त्याच्यात त्यांनी ना.
येते. आईला घेऊन यायचं आहे तुमच्याकडे.
आमच्या शाळेमध्ये आम्ही 22 प्रकारचे वेगवेगळे स्किल्स मुलांना खेळायला दिलेले आहेत. मग त्यामध्ये ब्रेन जिम वगैरे असेल, jewellery making, robotics, electronics, IoT, industry 2.0 वगैरे अशा वेगवेगळ्या प्रकारचे स्किल्स मुलांना आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. ते आपण बघूया.
टीचरच झाली आहे.
हो, सांगते छान पण ना, सांगते छान.
पण स्कूलिंग मध्ये
रेड आपल्याकडे पण झालाय हा प्रकार.
हे ब्रेन जिमचं स्किल आहे.
तर हा प्रकल्प आपल्याकडे पण झालाय बरं का.
ह्याच्यामध्ये आपण हे ब्रेन जिमचं स्किल आहे.
काही शाळांमध्ये औंधला आहे, कोथरूडला आहे.
ह्याच्यामध्ये मुलांना आम्ही वेगवेगळे गेम्स दिलेले आहेत.
छान आहे.
जरा ऐका ऐका हा.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे गेम्स दिलेले आहेत. जसे जसे त्याची लेवल इन्क्रीज होत जाते तशी तशी गेम हार्ड होत जातात.
रोबोट नाही का आपल्याकडे झालं?
मग फर्स्ट लेवलचा गेम सगळ्यात सोपा, मग 1 5 1 नंबरचा थोडा त्याच्यापेक्षा जास्त हार्ड असलेले असे वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स दिलेले आहेत.
हा, रोबोट झाले आपल्याकडे, लय भारी. हा.
त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा मुलं दोन्ही हातांनी एखादी गोष्ट करतात तेव्हा त्यांचा क्रिएटिव्ह आणि जो मिडल ब्रेन असतो तो ॲक्टिव्ह होतो. मग त्यासाठी हे गेम दिलेले आहेत. 3000पेक्षा पण जास्त पुस्तकं मुलांना वाचायला दिलेली आहेत. मग त्यामध्ये गोष्टीची पुस्तकं असतील, इंग्लिश, हिंदी आणि मराठी अशा 3 लँग्वेजेसमध्ये मुलांना वेगवेगळे पुस्तकं वाचायला दिलेले आहेत. आणि मग ते वाचनाच्या वेळेमध्ये ते पुस्तकं वाचतात आणि त्याच्यातून त्यांना काय समजलं आहे जसं समरी किंवा मोटिवेशनल कोट्स त्याच्यातून लिहितात. योगनिद्रेच्या नंतर एक वाचनाचा वेळ असतो. योगनिद्रेमध्ये मुलं योगा करता करता निद्रा करतात, कारण की शाळेत येऊन त्यांना 4-5 तास झालेले असतात. मग जर आपण पुढे त्यांना काही शिकवायला घेतलं जेवणाच्या नंतर तर त्यांना सुट्टी येते. पण ते जर आपण योगनिद्रा करून त्यांना एखादं काही शिकवायला घेतलं तर एक तासाची एखादी कन्सेप्ट असेल तर त्या अर्ध्या तासातच शिकून जातात. तसंच हे पूर्ण Computer स्किल्सचं कॉर्नर आहे.
Smart board.
त्याच्यामध्ये पूर्ण लॅपटॉप, टॅब वगैरे दिलेले आहेत. मग शाळेमध्ये आम्हाला कोडिंगच्या 4 लँग्वेजेस शिकवले जातात, HTML, C++, Python आणि स्क्रॅच. आपण जे गेम्स, वेबसाईट्स, ॲप्स वापरतो ते मुलांना इथं फक्त वापरायला न शिकवतं, तयार करायला पण शिकवले जातात. इन्स्ट्रुमेंट आहेत, ते स्टोअर करून ठेवलेले आहेत.
आहे ना, अवजार
ते ज्या मुलांना त्याच्यामध्ये आवड आहे किंवा त्या मुलांना ते चांगलं येतं ते मुलं दुसऱ्या मुलांना शिकवतात. ती मुलं त्यांना घरून शिकवलेलं असतं, मग ती मुलं इथे शाळेत येऊन दुसऱ्या मुलांना शिकवतात. म्हणजे कोणत्या पण विषयाला एखादा स्पेसिफिक टीचर नाही आहे आमच्या शाळेमध्ये. मुलं आमच्या शाळेमध्ये मुलं मुलांकडूनच शिकतात, शिक्षकांकडून नाही. त्याला आम्ही सब्जेक्ट फ्रेंड कन्सेप्ट म्हणजे विषय मित्र संकल्पना असं म्हणतो. ज्याच्यामध्ये जी मोठी मुलं असतात ती छोट्या मुलांना शिकवतात, कारण की बऱ्याचदा काय होतं, छोट्या मुलांना जर एखादा डाऊट आला तर ते शिक्षकांना विचारायला घाबरतात. शिक्षक पण एकदा सांगतील, दोनदा सांगतील, तीनदा सांगतील, पण ते परत परत सांगणार नाही. पण विषय मित्र त्या मुलांना जोपर्यंत ते ती कन्सेप्ट नाही समजत तोपर्यंत ते त्यांना समजावून सांगतात.
छान विषय.
साहित्य दिलेलं आहे आणि त्याच्यापासून त्यांनी हे पेट हाऊस असेल, बॅट वगैरे बरेच काय काय तयार केलेले आहे.
मुलंच मुलांना शिकवतात.
आम्ही इथे सगळं सोबत काम करतो, त्यामुळं आमचं चांगलं इथं कोलॅबोरेशन बिल्डअप होतं.
तुझं नाव सांग, नाव सांग.
आणि साई. आणि हे सरांनी इथे साहित्य उपलब्ध करून दिलेलं आहे. मग त्यामध्ये सेफ्टीचं आसन, आता आपली ड्रिल मशीन असते त्याला वायरचा म्हणजे इलेक्ट्रिसिटीचा धोका असतो, पण ही बॅटरीवरची आहे, म्हणजे हिला बॅटरी चार्जिंग करायची आणि मग चलती. मग मुलांना तसं ट्रेन पण केलेलं आहे.
सेफ झालं ते.
आणि मग हे धारदार असे हत्यार आहे, मग ती पण चालायला कॉन्सन्ट्रेशन लागतं, मग ते वाढतं त्यांच्या ते वापरण्यामुळं.
म्हणजे
चौथीची मुलं असतील जास्त, मग मोठी मुलं.
पहिलीपासून करतो.
पहिलीपासून हे दुरुस्तीचे.
कुठला कॉल आहे त्याला काहीतरी नाव आहे ना. पोरं किती खटाखटे असतात, गाडी आणली की सगळं उघडून ठेवतात.
स्वतः.
करायचं मग स्वतः झाल्यानंतर दुसऱ्यांना पण ट्रेन करण्यासाठी आम्ही
आपलं इकडे
रोबोटिक आहे ना?
हो, इथे रोबोटिक्सचं स्किल दिलेलं आहे. मग त्यामध्ये त्याचं पूर्ण रॉ मटेरियल दिलेलं आहे आणि त्याच्यापासून मुलांनी वेगवेगळे प्रोजेक्ट्स तयार केले, जसे की Alexa robot, smart dustbin, cube satellite, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी मुलांनी तयार केलेल्या आहेत. तर आता क्यूब सॅटेलाईट काय करतो, तो ज्या ठिकाणी असेल, सपोज ह्या वर्गात आहे तर ह्या वर्गाची ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता आणि टेम्परेचर म्हणजे तापमान तो डिटेक्ट करतो.
ओके. आणखीन काय काय बनवलं?
कर बरं एखादा प्रयोग येईल करायला, दाखव.
मुलांनी बनवलंय?
लाईट लावायला सांग, लाईट लावायला.
Alexa, turn off robotics lab. हातात दिली तर ती त्यांच्याकडून खराब व्हायची शक्यता असते, पण त्यासाठी मुलांना मी आधी ड्रोन सिम्युलेटर दिले.
हा ड्रोन आहे. आता हा आम्ही तयार केला. आता तिकडं जो दिसतोय तो 3D printer आहे. त्याच्यावरती त्याचे आम्ही पार्ट प्रिंट केले आणि त्याच्यावरती हा फ्लाईट कंट्रोलर आहे. तो काय करतो, रिमोट हा मोटर्स कंट्रोल करतो आणि हा रिसिवर आहे तो काय करतो, ट्रान्समीटर करणं याला सिग्नल दिलेले सांगतो फ्लाईट कंट्रोलरला. आणि जर आपण हा उडवला तर समजा कधी आपल्याकडनं क्रॅश झाला वगैरे, तर एखादा माणूस असला त्याला लागलं तर त्या धोका टाळण्यासाठी पहिल्यांदा आपण ड्रोन उडवायला याच्यावरनं शिकतो. सिम्युलेटर आहे, आता लॅपटॉप नाही कनेक्ट केलेलं.
माझ्याकडून फुटला किंवा त्या सिम्युलेटरमध्ये फुटला तर मग मला कॉन्फिडन्स येणार, असं आपण म्हणजे चुकीचं करतोय ते बरोबर केलं पाहिजे, त्याच्यातून कॉन्फिडन्स वाढतो आणि आपले तोटे पण आपण टाळू शकतो.
हा मुलांनी बनवलाय.
हो, सिमोसॉफ्ट म्हणून एक कंपनी आहे, त्यांचा 3-4 दिवस आमच्याकडे कॅम्प होता. त्यांनी आम्हाला मग हा ड्रोन आणलेला. मग आम्ही परत अख्खे पार्ट वेगळे केले, मग आम्ही परत तो बनवला.
आरी वर्क, ब्युटिफिकेशन आणि बरंच काही काय. तर आता इथे ब्युटिफिकेशनचं स्किल आहे, त्यामध्ये त्याचं पूर्ण रॉ मटेरियल दिलेलं आहे आणि त्याच्यापासून वेगवेगळे प्रोजेक्ट्स तयार केले, सॉरी म्हणजे ते मेकअप नक्की कसं करायचा एक आर्ट म्हणून त्यांना ते शिकवलं जातं. सेम ज्वेलरी आणि आरी वर्क पण त्याच्यामध्ये त्याचं पूर्ण रॉ मटेरियल दिलेलं आहे आणि त्याच्यापासून त्यांनी वेगवेगळ्या ज्वेलरीज तयार केलेल्या आहेत. त्याची वेबसाईट तयार करायचं काम सुरू आहे. वेबसाईट तयार झाल्याच्या नंतर आम्ही त्या ज्वेलरी ऑनलाईन सेल पण करणार आहे. ती वेबसाईट दुसरं कोणी तयार करत नसून शाळेतली मुलंच तयार करतात ते, कारण की त्यांना जर कोडिंग येते तर ते वेबसाईट नक्कीच तयार करू शकतात.
शनिवारचा डे ठरलेला असतो की आम्ही शनिवारचं स्किल करतो आणि रविवारची कंपल्सरी सुट्टी ठरलेली असते. आणि शाळेत
रिंगा बांगड्या. शिक्षक शाळा, दोन शिक्षक.
आणि झेडपीची शाळा आहे.
दीदी, तू बाहेरून येते ना?
झेडपीला परवानगी दिली.
इथे ही मुलं एम्ब्रॉयडरी करतात. मनी वर्क केलंय. जालिंदर नगर टॉप 10 स्कूल असं लोगोच केलं. बापरे.
प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा.
I am मधला आय म्हणते का तू?
तुझं नाव काय आहे? स्वरा. तू काय शिकवते आता? शेप शिकवते. आता काय काढते तू? रेक्टँगल काढ ना. म्हणजे तिने शेप पण काढलाय आणि त्याला ती नाव पण देते रेक्टँगल. अक्षर बघा किती सुंदर आहे.
तिथे ते वया म्हणजे असे ग्रुप नाही का मॅडम आता ती कन्सेप्ट मांडली, तुम्ही सांगितलं ते आपले होते.
होतो. बाकीचे जे असतात, आता एक तर त्याच्यामध्ये एक फॅक्टर, हा जो फॅक्टर आहे हा सगळ्यात जास्त लागू पडला जो वयाने सिनियर असतो. कारण जर सेम वर्गातली मुलं ठेवली तर बाकीचे म्हणतात हा पण माझ्याच वयाचा आहे, मी याचं का ऐकू, असं म्हणतात बाकीचे. म्हणून मग तो मुलगा आम्ही सिनियर ठेवला जो विषय मित्र आहे तो. आणि जर लहान वर्गातला ठेवायचा असेल तर मग त्या मुलाने स्वतःला सिद्ध केलेलं असलं पाहिजे की तो विषय मित्र बनू शकतो आणि मग बाकीचे त्याचं ऐकू शकतात. असेही काही विषय मित्र आहेत आमच्याजवळ जे छोट्या वर्गातले आहेत पण तरी विषय मित्र आहेत. मग जो विषय मित्र असतो तो सिनियर असतो, त्याच्याजवळ एक जोडीला उपविषय मित्र असतो, तो पण त्याच्याच लेवलचा असतो, त्याच्याही सगळ्या कन्सेप्ट क्लिअर असतात. बाय चान्स जर विषय मित्र अवेलेबल नसेल तर तो पूर्ण विषय मित्राचा गट हँडल करतो. त्यानंतर मग त्याच्या जोडीला उपविषय मित्रापेक्षा थोडा खालच्या लेवलची मुलं दिली जातात आणि आणखीन एक दोन मुलं त्याच्या खालच्या लेवलची दिली जातात. मग सगळ्यात खालच्या मुलांना काही अडचण आली तर तो त्याला वरच्यांना विचारतो, मग वरती वरती असं तो ग्रुपचं पूर्ण काम करतो.
मला असं वाटतं की आपण काही प्रश्नोत्तराच्या स्वरूपात बोलू, ते अधिक चांगलं राहील आणि नेमकं टू the point होईल. म्हणजे ते
शटडाऊन करू का तुम्ही आता बघणार आहे त्यांना मागे सांगा आवाज.
थोडंफार चालायचं. ठीक आहे,
हा.
निरसन करण्यासाठी.
विषय मित्र जो कन्सेप्ट आहे तुमचा तो थोडा आम्हाला.
मुळात विषय मित्र का कशासाठी तिथून सुरू करू आपण. पहिलं आपण सगळेजण वर्गात शिकवतो, शिकवल्यानंतर एखादा पाठ किंवा घटक शिकवून झाल्यानंतर एक कॉमन प्रश्न असतो आपल्या सगळ्यांचा मुलांसाठी, समजलं का? आणि तेवढंच कॉमन उत्तर पण असतं मुलांचं. काय म्हणतात? हो हो म्हणतात.
हो.
आपल्याला माहिती आहे त्यांना समजलेलं नसतं, पण त्या हो मुळे आपण खुश होतो आणि पुढे शिकवायला सुरुवात करतो. पुढचं अर्ध्यापेक्षा जास्त मुलांना कन्सेप्ट समजलेले नसते, पण परत विचारायची सोय नाही आणि विचारलं तरी शिक्षकाच्या शेड्यूलमधून त्याला तेवढा वेळ नाही. सगळ्या विषयात आता भाषा कुठं आली त्याच्यात? तर ये रे रे पावसा, श्रावण माशी हर्ष मानशी, जिकडे तिकडे पाणीच पाणीच खळखळणारे झरे, कविता त्याच्यात टाकता येतील.
हं.
शंकर पाटलाच्या कथा आहेत, त्या कथा त्याच्यात घेता येतील.
कथा
पावसाच्या वळीव म्हणून कथा आहे.
वळीव कथा.
आणि ह्या गोष्टी भाषा शिकवायची म्हणजे पुस्तकातले धडे शिकले आणि कविता शिकले म्हणजे भाषा शिकली असं होत नाही.
नाही. बरोबर.
तर त्याला रिलेटेड सगळ्या गोष्टी आपण तिथं करू शकतो.
बरं.
आता इंग्रजीत कसं जायचं तर इकडे ये रे रे पावसा, तिकडे रेन रेन कम अगेन, सगळं जोडता येतं आपल्याला. त्या पद्धतीने आत्ता मुलांना अभ्यासाचा कंटाळा येतो. याला सगळ्यात महत्त्वाचं जर कोणतं कारण असेल तर अभ्यासक्रमाचा विस्कळीतपणा.
इकडं एक वेगवेगळे एकतर पुस्तकं, इकडे एक धडा आहे, त्याच्यानंतरचा दुसराच परत धडा आहे, त्याच्यानंतर तिसराच परत धडा आहे, त्याचे कनेक्शन लागत नाहीत. ह्या वर्षी थोडं शिकलं, मग पुढच्या वर्षीच ते येतं परत. तर या ज्या गोष्टी आहेत ना, त्या जर टाळायच्या असतील तर हे करणं गरजेचं आहे. आपल्याला जेवढं स्वातंत्र्य असतं त्या स्वातंत्र्याचा सगळा उपयोग करून आपण त्या गोष्टी मुलांसोबत करू शकतो आणि शिकणं सोपं करू शकतो.
आता केंद्रातल्या मोठ्या मोठ्या शाळा चालू आहेत आणि माननीय सीओ सरांचा जो उपक्रम आहे आमचा मॉडेल स्कूल, त्या 35 मॉडेल स्कूल सीओ सरांच्या ह्याच्यातून ते डेव्हलप करायचं काम सुरू आहे सध्या.
आता आपण कसं इतर शाळा ज्या आहेत पारंपरिक पद्धतीने आपण तपासणी करतो, ही शाळा तुम्ही कशी तपासणी करता?
इथे तपासणी करायला पहिल्यांदा मी आलो त्यावेळेस पहिल्यांदाच विचारलं की वर्ग आहे का, त्यावेळेस पहिली वेळ आहे, वर्ग कुठला आहे, तर वर्ग नसून सर म्हटले की आम्ही कुठलाही मुलगा कुठल्याही इयत्तेमध्ये आहे असं डिसाईड केलेलं नाही, त्याच्यामुळे वर्ग तपासायचा प्रश्नच नाही ना. त्यानंतर मग त्यांच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत वेगवेगळ्या, मग कोडिंग असो किंवा मग वेगवेगळे लँग्वेज असो, ॲग्रिकल्चरचं पण सरांनी एक चांगला उपक्रम घेतलेला आहे. मी पण त्यांना थोडंसं वेळ जसा वेळ मिळेल तसं बॅकअप होतो, कारण मी ॲग्रिकल्चरचा ग्रॅज्युएट आहे. तर त्या पद्धतीने देखील या शाळेवरती काम केलं आणि हाच.
असतील तर मला असं वाटतं की आपण सगळेजण पर्यवेक्षक असतील, सहाय्यक प्रशासकीय असतील, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून हे करायचं.
आज आम्ही टॉप 10 मध्ये शाळा आहे असंच आमच्या सगळ्या कमिशनर सरांना सांगितलं की आम्ही वर्ल्डमध्ये टॉप 10 शाळा, टॉप 10 मधील शाळा पाहायला चाललेलो आहोत. आणि आता आम्ही 30 तारखेला आणखी अभिमानाने सांगू का आम्ही टॉप 1ची शाळा पाहायला आलेलो आहोत.
शाळा पाहिली.